नमस्कार, मी वर्षा बसमारे. मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. चला तर मग नजर टाकूया दुपारच्या झटपट घडामोडींवर. राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री, राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ हे शरद पवार यांच्या भेटीसाठी सिल्वर ओक निवासस्थानी दाखल झाले आहेत. मात्र छगन भुजबळ यांना शरद पवारांकडून भेट देण्यात आलेली नाहीये. छगन भुजबळ एका तासापासून वेटिंगवर असल्याची माहिती समोर आली. शरद पवार यांची प्रकृती बरी नसल्याने त्यांनी 2 दिवसांपासून भेटीगाठी आणि राजकीय कार्यक्रम रद्द केले होते. मात्र आज छगन भुजबळ थेट शरद पवार यांची वेळ न घेता सिल्वर ओकवर दाखल झाले आहेत. मुंबईतील पावसाने सरासरी 1000 मिमीचा टप्पा ओलांडला आहे. जुलै महिन्याची सरासरी अवघ्या 14 दिवसात पूर्ण झाली आहे. मुंबईत गेल्या काही दिवसांपासून पाऊस सुरू आहे. आतापर्यंत वार्षिक सरासरीच्या 45% पाऊस मुंबईत पडलाय. गेल्या वर्षी जुलै मध्यापर्यंत 30% पाऊस पडला होता. धरण क्षेत्रात मात्र अद्यापही पावसाची कमतरता असून केवळ 29% पाणी शिल्लक आहे. राज्यात गेल्या काही दिवसांपासून चांगला पाऊस पडतोय. या पावसामुळे शेतकऱ्यांना मात्र आनंद झालाय. परभणी बाजारपेठ टोमॅटोचे भाव प्रति किलो 80 ते 100 रुपयांवर विकले जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय. मात्र सर्वसामान्य नागरिकांच्या खिशाला याचा फटका बसलाय. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांचे बजेट कोलमडले. भाजीपाल्यांचे दर वाढले असले तरी त्याचा थेट फायदा शेतकऱ्यांना होत नसल्याचं चित्र दिसत आहे. कोकणात मुसळधार पाऊस बरसत आहे. मुसळधार पावसाचा फटका कोकण रेल्वेला बसलाय. गेल्या 13 तासांपासून कोकण रेल्वे ठप्प झाली असून प्रवाशांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. मुसळधार पावसामुळे बोगद्याजवळ दरड कोसळल्याने कोकण रेल्वे ठप्प झाली आहे. रेल्वे प्रशासनाकडून दरड हटवण्याचे काम सुरू आहे. मात्र अद्यापही रेल्वेची वाहतूक पूर्ववत झालेली नाहीये. गेल्या 2 दिवसांपासून कोकणात मुसळधार पाऊस बरसत आहे. गुजरातमध्ये भीषण रस्ते अपघाताची घटना समोर आली. आणंद जिल्ह्यात अहमदाबाद वडोदरा एक्सप्रेस हायवेवर ट्रक आणि बसचा भीषण अपघात झाला. ट्रक आणि बसमध्ये समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातामध्ये 6 जणांचा जागीच मृत्यू झालाय, तर 8 जण गंभीर जखमी आहेत. जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर या होत्या आजच्या बातम्या. पाहत रहा मुंबई आउटलुक.